विकासाच्या बाबतीत आपण मागे आहोत अख्ख्या देशात, पण क्राईमच्या बाबतीत आपण अख्ख्या देशामध्ये फार पुढे गेलेलो आहे. ही खरं परिस्थिती अशी नव्हती महाराष्ट्रामध्ये. दिवसा ढवळ्या जर काही लोकांचा खून होत असेल, जे सगळे मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, ते जर गुंडांबरोबर फुलं घेत असतील, सत्कार घेत असतील, गुंड मंत्रालयात येताना रील करत असतील, पोलिसांकडे जात असताना रील करत असतील, मग याच्यावरनं कुठंतरी गुंडांना भीती ही राहिलेली नाही असं सिद्ध होतं. आणि जेव्हा भीती नसते मग दिवसा ढवळ्या बंदूक वागवणं असेल, गोळ्या घालणं असेल, आमदाराला सुद्धा तेवढं मोठं धाडस होऊन गोळ्या घातल्या त्यांनी, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना भाजप महाराष्ट्राला बिहार आणि युपीच्या लेवलला घेऊन जातंय का असं कुठेतरी म्हणावं लागेल. आणि काही नेते मोका कॅन्सल करतात, तर ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या हितासाठी नाही आहेत, सामान्य लोकांच्या हितासाठी नाहीत. आणि सामान्य लोकांना जेव्हा अडचणी येतात त्या पोलीस त्यांचं ऐकत नाहीत, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. इथं आपण जर बघितलं तर लोक भाजपच्या विरोधात आहेत, कार्यकर्ते सुद्धा सर्व महाविकास आघाडीच्या पक्षातले एकदम चार्ज्ड आहेत. उमेदवार जेव्हा जाहीर होईल त्यानंतर इथं वातावरण अजून तापेल भाजपच्या विरोधात असा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे पलीकडनं सुद्धा जे काही इतर पक्ष आहेत त्यांना किती सीट आणि कुठले कुठले सीट दिले जाणार याची अजून चर्चा झाली असली तरी काही गोष्टी जाहीर नाही झाल्या आणि आपले उमेदवार जाहीर होणार राहिले, पण पुढच्या दोन दिवसामध्ये नक्कीच उमेदवार सर्व जाहीर झालेले आपल्याला सगळ्यांना बघायला मिळते. आता भाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर मोठे नेते आहेत, पण काही आरोग्याची अडचण आहे असं आम्हाला कळतंय. आणि आपल्यालाही माहिती आहे की भाजपच्या काळामध्ये सत्तेत असताना सुद्धा त्यांच्यावर खोटे आरोप हे झाले होते आणि ज्या व्यक्तीने भाजपला वाढवलं अशा व्यक्तीला जर त्यांच्याच पक्षाला अडचण जेव्हा आणली जाते तेव्हा काही प्रमाणात भावनिक त्रास होतो आणि मग तो त्रास आरोग्यामध्ये कुठेतरी वाढत जात असतो आणि तिथं त्यांना तिथं झाल्यामुळे आज आरोग्याची परिस्थिती त्यांची थोडीशी नाजूक आहे असं ते म्हणतात, पण तरीसुद्धा भाजपच्या विरा विरोधात लढण्यासाठी ते तयार आहेत, पण डॉक्टर परवानगी देत नाहीत असं कळतं. पण लवकरच एक योग्य असा उमेदवार आपल्याकडनं जाहीर केला जाईल असं मला वाटतं. शासन या बाबतीत झोपलेलं आहे. पिण्याचे टँकर बऱ्याच ठिकाणी अजून सुरू झालेले नाहीत. खरं तर दहा वीस दिवसापूर्वीच ते चालू व्हायला पाहिजे होते, पण टप्प्याटप्प्याने ते चालू करतायत. पण दोन हजार अकराच्या पॉप्युलेशन प्रमाणे तिथं ते टँकर दिले जाणार आहे. आता तुम्ही लोकसंख्याचे जर निकष दोन हजार अकराचे असतील आणि आता दोन हजार चोवीसला असो तर पाणी कसं टिकणार आहे, कसं पुरणार आहे, या बाबतीत विचार केला गेला नाही. त्याच्याच बरोबर काही सामाजिक संघटना आता टँकर देत आहेत, तर सरकार म्हणते की आता ते आचारसंहितेमध्ये आपल्याला देता येणार नाही, कुणी तिथं जाहिरात करत नाही. पण शेवटी पिण्याचं पाणी देणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. सरकार कमी पडतंय, त्यामुळे इतर लोक जेव्हा पुढाकार घेतात त्यांनाही थांबवलं जातंय. मग सामान्य लोक काय पिण्याच्या बिना हे मेले पाहिजे का, अशी इच्छा आहे का सरकारची? तिथं तसंच बघा, जिथं फळबागा आहेत, या भागामध्ये फळबागा आहेत. पूर्वी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दुष्काळामध्ये फळबागेला सुद्धा दर महिन्याला टँकरला पैसे दिले जात होते. हा मुद्दा आम्ही जेव्हा मांडला तर त्याबद्दल कुणीही ऐकलं नाही. आज महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री कुठे आहेत असा प्रश्न लोकांना पडलेला आहे. टीव्हीवर दिसत नाहीत, बैठकीला कुठं दिसत नाहीत, सह्या करतात नाही करत माहीत नाही. तसंच विम्याचा प्रश्न हा प्रलंबित राहिलेला आहे. गेल्या वर्षीचं जे सातत्याने पाऊस झाला त्याचं अनुदान लोकांना मिळालेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा नाही, मजुराच्या हातामध्ये पैसा नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते, गुन्हेगारी ही वाढत चाललेली आहे. आज दुष्काळाच्या काळामध्ये शेतीला तुम्ही किती मदत देणार, कशी देणार या बाबतीत कुठेही चर्चा नाही. तर या सगळ्या गोष्टी बघताना ह्या सरकारला फक्त पदाचं पडलंय, दिल्ली समोर जाऊन फक्त मुजरा करणं हे पडलेलं आहे, बाकी काम व्हावं आणि सामान्य लोकांची अडचण सुटावी यासाठी या सरकारला कुठेही काही पडलेलं नाही, हे कुठे सिद्ध होतं. याच गोष्टीची चीड खरं तर महाराष्ट्राला जनतेला आहे. महाराष्ट्र या देशातलं सगळ्यात विकसित राज्य आहे आणि पूर्वीपासून आतापर्यंत कधीही दिल्लीसमोर हे राष्ट्र झुकलं नाही. पण इथले नेते नेहमी नेहमी जातात, दिल्ली दिल्ली वाऱ्या करतात, मागण्या करतात, वरून मागण्या ऐकल्या जात नाहीत. आणि मग तसं जर बघितलं तर महाराष्ट्राच्या नेत्यांनी दिल्लीत जाऊन झुकणं हे कितपत योग्य आहे असा प्रश्न सामान्य लोकांना पडतो. त्यामुळे या दिल्ली वाऱ्या सामान्य लोकांना तर आवडत नाही. म्हणूनच सांगतो, महाविकास आघाडीचे जे सर्व उमेदवार आहेत ते चांगल्या मताने निवडून येतील असं लोकांशी चर्चा केल्यानंतर वाटतं. मराठी अस्मिता टिकावी यासाठी राज ठाकरे साहेबांनी खूप मोठा लढा तिथं लढलेला आहे. त्याच्याचबरोबर दोन हजार एकोणीसची त्यांची जर भाषणं बघितली भाजपच्या विरोधात आणि खास करून सामान्य लोकांच्या बाजूला होती. बेरोजगारी हा मुद्दा त्यांनी प्रकर्षाने घेतला होता दोन हजार एकोणीसला भाजपच्या विरोधात, आणि त्यानंतर आत्ता तेच जर भाजपबरोबर जात असेल आणि भाजपने जर तिथं कुठेही बेरोजगारीबद्दल काही केलं नाही, शेतकऱ्यांच्या विरोधात धोरणं आणली, आणि मग अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे साहेबांसारखा मोठा नेता ज्यांच्या भाषणाची आवड ही आपल्या सर्वांना आहे, ते जर तिथं सत्तेत जात असतील आणि खास करून दिल्लीसमोर जर झुकत असतील, हे लोकांना आवडणार नाही, आम्हाला सुद्धा आवडणार नाही. त्या बाबतीत त्यांनी फेर विचार करावा असं अनेक त्यांचे कार्यकर्ते बोलतात असं आम्हाला कळतं.
आता अ, राज्यातील राजकीय जे वातावरण आहे ते क्राईम असो.